मा Dhanlaxmi hardware and plywood, Pathri road, Selu. सर्व नामांकित कंपन्याचे मिळण्याचे ठिकाण. गटकळ करिअर अकॅडमी, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र, सातोना रोड, सेलू. सेलू तालुक्यातील ब्रह्मवाकडी येथील लोअर दुधना प्रकल्पात पाण्याची वाढ होत असल्यामुळे सोमवार अठरा ऑगस्ट रोजी सकाळी आठ वाजता धरणाचे दोन गेट शून्य एक व वीस शून्य पॉईंट वीस मीटरने उघडण्यात आले असून त्याद्वारे दुधना नदी पात्रात तेराशे एकोणीस पॉईंट सदोतीस क्युसेकने विसर्ग करण्यात येत आहे. दरम्यान पाण्याची आवक पाहता गेट क्रमांक शून्य दोन व एकोणीस हे दरवाजे देखील सकाळी नऊ वाजता शून्य पॉईंट वीस मीटरने उघडण्यात आल्यामुळे धरणाच्या एकूण वीस दरवाजापैकी चार दरवाजामधून सव्वीस पॉईंट अडोतीस पॉईंट चौऱ्याहत्तर क्युसेक पाण्याचा विसर्ग करण्यात येत आहे. धरणात पाण्याची आवक पाहता पाण्याचा विसर्ग करण्याचे प्रमाण कमी अधिक करण्यात येणार आहे. सेलू वालूर रस्ता बंद पडण्याची शक्यता. सेलू वालूर मार्गे जिंतूर रस्त्यावर कोट्यावधी रुपये शासनाने खर्च करण्यात आले असले तरी आडगावच्या शेतकऱ्यांनी हा रस्ता अडवल्यामुळे कायम तर सेलू वालूर रस्त्यावर राजवाडीजवळ खुजा पूल असल्यामुळे धरणातून पाणी सोडताच या रस्त्यावरील वाहतूक अचानक बंद पडते. सध्या चार दरवाजातून नदीपात्रात सोडण्यात आलेले पाणी आणि परिसरात होत असलेल्या पावसामुळे सेलू वालूर रस्ता बंद पडण्याची शक्यता नाकारता येत नाही. स्वर्गीय प्रभाकर पाथरकर यांचे Garwa bar and restaurant, Selu road, Walur, proprietor M P Patharkar, Walur. महिलांच्या पसंतीचे नारायणी मॅचिंग सेंटर, मोंढा, सेलू.